कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नव्या वक्फ कायद्याबाबत सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. आगामी सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या नावाची शिफारस. ग्राहक किंमत निर्देशांकांवर आधारित महागाई दर सहा वर्षातल्या नीचांकी पातळीवर. चोवीस कॅरेट सोन्याचे दर पहिल्यांदाच सत्त्याण्णव हजारांच्या पलीकडे, चांदी एक लाखाच्या उंबरठ्यावर. आणि भविष्यातल्या आजाराच्या साथींकरता जगाला सज्ज करण्यासाठीच्या करारावर डब्ल्यू एच ओच्या सदस्य देशांमध्ये सहमती. नव्या वक्फ काय वक्फ कायद्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं आज कोणताही हंगामी आदेश जारी केला नाही. या कायद्याविषयी सर्वोच्च न्यायालयानं उपस्थित केलेल्या तीन मुद्द्यांवर आपला युक्तिवाद तयार करण्यासाठी केंद्र सरकारनं अधिक वेळ मागून घेतल्यामुळे या प्रकरणाची सुनावणी आता उद्या होईल. या कायद्याला आवाहन देणाऱ्या याचिकांवर सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती संजय कुमार आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या पीठानं आज सुनावणी घेतली. ज्या मालमत्तांना न्यायालयानं वक्फ म्हणून जाहीर केलं आहे त्या कायदेशीर व्यवहारानं असोत किंवा वहिवाटीनं वक्फ मालमत्ता असोत, त्यांना बेदखल करता येणार नाही असं न्यायालयानं सांगितलं. वहिवाटीनं मालमत्ता असलेल्या वक्फच्या नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रं बहुतेकांकडे असणार नाहीत, त्यांना बेदखल कसं करता येईल असा सवाल न्यायालयानं सरकारची बाजू मांडणारे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना केला. सदर मालमत्ता ही सरकारी जमीन आहे का याबाबत जिल्हाधिकारी चौकशी करत असताना तिचा वक्फ म्हणून विचार केला जाणार नाही अशी तरतूद नव्या कायद्यात आहे, ती लागू होणार नाही असा आदेश आपण देऊ असं न्यायालयानं सांगितलं. वक्फ मंडळामध्ये आणि केंद्रीय वक्फ समितीमध्ये पदसिद्ध सदस्य वगळता इतर सर्व सदस्य मुस्लिम असतील असा आदेशही आपण देऊ असं न्यायालयानं सांगितलं. त्यावर सरकारनं युक्तिवादासाठी वेळ मागून घेतल्यामुळे हंगामी आदेश आज जारी झाला नाही आणि शेवटी उद्या सुनावणी सुरू ठेवण्याचा निर्णय न्यायालयानं घेतला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज फिनलंडचे अध्यक्ष अलेक्झांडर स्टब यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये युक्रेनमधल्या परिस्थितीसह दोन्ही देशांशी संबंधित प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा झाली. दोन्ही देशांमधल्या विविध क्षेत्रांमधल्या सहकार्याबरोबरच quantum, five G, six G, artificial intelligence आणि सायबर सुरक्षा क्षेत्रामधल्या भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठीच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार यावेळी झाला. फिनलँड हा युरोपियन युनियनमधला महत्त्वाचा भागीदार देश असल्याचंही प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी भारताचे पुढील सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या नावाची शिफारस केंद्रीय कायदा मंत्रालयाकडे केली आहे. गवई सध्या सर्वोच्च न्यायालयाचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात वरिष्ठ न्यायाधीश आहेत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती खन्ना तेरा मे रोजी सेवानिवृत्त होणार आहेत. मंत्रालयाच्या मंजुरीनंतर न्यायमूर्ती गवई हे भारताचे बावन्नवे सरन्यायाधीश होतील.
हरियाणातल्या जमीन व्यवहारात झालेल्या कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी CONGRESS नेत्या प्रियंका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांची आज सलग दुसऱ्या दिवशी सक्तवसुली संचालनालयानं चौकशी केली. नवी दिल्लीत ईडीच्या कार्यालयात त्यांना प्रश्न विचारण्यात आले. हे प्रकरण वाड्रा यांच्या कंपनीनं गुरुग्राममध्ये खरेदी केलेल्या जमिनीशी संबंधित आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीनं सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह इतरांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केल्यावर CONGRESSनं ठिकठिकाणी निदर्शनं केली. CONGRESS नेत्यांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यावर राजकीय सूडबुद्धीनं ईडीची कारवाई करून नाहक त्रास दिला जात असल्याचा आरोप CONGRESSनं केला आहे. हे राजकीय प्रकरण नसून भ्रष्टाचाराचं आहे. CONGRESS खालच्या पातळीचे राजकारण करत असल्याचा आरोप माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केला आहे. पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगानं चौकशी समितीची स्थापना केली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांच्या अध्यक्षतेखालील ही समिती मुर्शिदाबादमधल्या हिंसाचारग्रस्त भागांना भेट देईल, तसंच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांशी चर्चा करेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या आर्थिक वर्षात ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित किरकोळ महागाई दर चार पूर्णांक सहा दशांश टक्क्यापर्यंत खाली आला आहे. गेल्या सहा वर्षातला हा निचांकी दर आहे. गेल्या महिन्यात हा दर तीन पूर्णांक चौतीस शतांश टक्के राहिला. ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासूनचा हा सर्वात कमी मासिक दर आहे. अर्थ मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात ही माहिती दिली आहे. दरवाढीला आळा घालतानाच आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचं प्रतिबिंब या आकडेवारीतून दिसतं, असं सांगत यासाठी रिझर्व्ह बँकेनं बजावलेल्या भूमिकेची प्रशंसा अर्थमंत्रालयानं केली आहे. दररोज उच्चांकी पातळी गाठण्याची चढाओढ सोन्या चांदीच्या दरात आजही कायम राहिली. त्यामुळे सोनं आणि चांदी आज सुमारे दीड हजार रुपयांनी महाग झाली. MUMBAI च्या बाजारपेठेत चोवीस कॅरेट सोनं सत्त्याण्णव हजार चारशे सतरा रुपये तोळा, बावीस कॅरेट सोनं पंच्याण्णव हजार रुपये तोळा तर चांदी सुमारे नव्याण्णव हजार पाचशे रुपये किलो दरानं मिळत होती. भारतीय वायदे बाजारात सोन्यानं पहिल्यांदाच पंच्याण्णव हजार रुपयांची पातळी ओलांडली. अमेरिकी वायदे बाजारात पहिल्यांदाच सोन्याचे दर तीन हजार तीनशे डॉलर प्रति औंस या दराच्या पलीकडे गेले आहेत. भारत उझबेकिस्तान लष्करातील संयुक्त सराव हा दोन्ही देशात विश्वास आणि सहकार्य निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन ब्रिगेडियर एस तलुजे यांनी केलं. दोन्ही देशांचा दस्तलीक हा संयुक्त सराव आजपासून पुण्यात सुरू झाला, त्यावेळी ते बोलत होते. अठ्ठावीस एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या सरावात दोन्ही देशांचे प्रत्येकी साठ जवान सहभागी झाले असून लष्कर आणि हवाई दलाचा यात सहभाग आहे. उझबेकिस्तानच्या लष्करी तुकडीचे प्रमुख कर्नल जबारो थोईर इर्गासोविच यावेळी उपस्थित होते.
माध्यम आणि मनोरंजन क्षे तंत्रज्ञान क्षेत्रातल्या स्टार्टअपसाठीच्या वेव्स दोन हजार पंचवीस या मंचात सहभागी होण्यासाठीची कालमर्यादा आणि पात्रता मर्यादा वाढवण्याचा निर्णय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं घेतला आहे. दोन हजार सोळापासून सुरू झालेले स्टार्टअप्स आता वेव्ससाठी अर्ज करू शकतात. तसंच अर्जासाठीची शेवटची तारीखही एकवीस एप्रिलपर्यंत वाढवण्यात आली आहे. वेव्स परिषदेअंतर्गत वेव्स या उपक्रमातल्या पात्र स्टार्टअप्सना गुंतवणूकदारांपुढे सादरीकरण करायची संधी मिळेल. हा कार्यक्रम दोन मे रोजी होणार आहे. भविष्यातल्या आजाराच्या साथींकरता जगाला सज्ज करण्यासाठी डब्ल्यू एच ओ अर्थात जागतिक आरोग्य संघटनेच्या सदस्य देशांना एका ऐतिहासिक कराराला आज अंतिम स्वरूप दिलं. या दृष्टीनं तीन वर्षांपेक्षा जास्त काळ बोलणी सुरू होती. नियमन, परवाना करार आणि अनुकूल वित्तीय शर्तींद्वारे तंत्रज्ञानाच्या हस्तांतराला प्रोत्साहन देण्याचं आवाहन या करारात केलं आहे. कोणताही हस्तांतर परस्पर सहमतीनंच झालं पाहिजे असं त्यात म्हटलं आहे. Pathogen access and benefit sharing system अर्थात साथीच्या आजारांशी संबंधित माहिती आणि जीवशास्त्रीय साहित्याचं जलद, सुव्यवस्थित आणि वेळेत देवाणघेवाण करण्यासाठी एक व्यवस्था स्थापन करण्यासारखी अनेक पावलं या कराराच्या मसुद्यात समाविष्ट आहेत. पुढच्या महिन्यात जागतिक आरोग्य परिषदेत या प्रस्तावावर विचार होईल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनानं चीनी वस्तूंच्या आयातीवर दोनशे पंचेचाळीस टक्क्यापर्यंत अतिरिक्त आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली. हे शुल्क युद्ध अमेरिकेनं सुरू केलं आहे. चीनने लादलेले कर हे संपूर्णतः वाजवी आणि कायदेशीर आहेत असा दावा चीननं केला आहे. अमेरिकेनं लावलेल्या आयात कराच्या प्रत्युत्तरात हाँगकाँगनं अमेरिकेला जाणारी टपाल सेवा स्थगित केली आहे. येत्या दोन मेपासून हाँगकाँगमधून येणाऱ्या टपाल पार्सलांवर अमेरिकेचं आयात शुल्क लागू होणार असल्यानं ते शुल्क अमेरिकेच्या वतीनं वसूल न करता टपाल स्वीकारणंच बंद करण्याचा निर्णय हाँगकाँगनं घेतला आहे. राज्यात सीबीएसईच्या धर्तीवर नवीन अभ्यासक्रम लागू करण्याचा शासन आदेश आज जारी झाला. या शैक्षणिक वर्षापासून पहिलीसाठी, पुढच्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीसाठी, दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि अकरावीसाठी, तसंच दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला इयत्ता आठवी, दहावी आणि बारावीसाठी सी बी एस ई अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी भाषा अनिवार्य असेल, तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी अभ्यासक्रमाच्या भाषेशिवाय मराठी आणि इंग्रजी या भाषा अभ्यासल्या जातील. I P L cricket स्पर्धेत आज दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना सुरू आहे. राजस्थान रॉयल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दिल्ली कॅपिटल्सच्या आठ षटकात दोन बाद साठ धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नव्या वक्फ कायद्याबाबत सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. आगामी सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या नावाची शिफारस. ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई दर सहा वर्षातल्या नीचांकी पातळीवर. चोवीस कॅरेट सोन्याचे दर पहिल्यांदा सत्त्याण्णव हजारांच्या पलीकडे, चांदी एक लाखाच्या उंबरठ्यावर. आणि भविष्यातल्या आजाराच्या साथींकरता जगाला सज्ज करण्यासाठीच्या करारावर डब्ल्यू एच ओच्या सदस्य देशांमध्ये सहमती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.